सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अच्छा.
तो गुन्ह्यामध्ये सर आता आपण व्हेकल जप्त केलं, जे गुन्ह्यामध्ये व्हेकल वापरलं होतं ते सीज केलेलं आहे.
कुठले नांदेडचे कुठले?
ते प्रॉपर नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. एकूण 6 आरोपी आहेत. त्यातले 2 महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत, वसई वाहतूक शाखेला. एक आहे SRPF group number 8 Goregaon Mumbai, एक आहे CISF Narela New Delhi. असे 4 लोक पोलीसमध्ये आहेत. एक आहे ST महामंडळ नांदेडचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यात आहे ते, त्यामध्ये ड्रायव्हर आहे. आणि एक आहे BMC मध्ये सुरक्षा गार्ड आहे मुंबईला, राणीबाग राणीबाग. हे 6 जण आहेत.
म्हणजे संबंधित डिपार्टमेंटला तुम्ही कळवा हे अशी तुमची येऊन डिपार्टमेंट, हा डिपार्टमेंटचं नाव खराब करतात हे स्पष्ट सांगा.
हो, इंटिमेट केलं सर, इंटिमेट केलं आहे, कळवलं आहे, कळवलं आहे
त्या अशी उगाच ही अशी आमच्या देवगडमध्ये येऊन मस्ती नको.
Sir. Sir
काय होतं याच्यामुळे पर्यटकांच्या बरोबर स्थानिक घाबरतात. त्या दिवशी सगळे स्थानिकांनी चांगली भूमिका घेतली म्हणून तो विषय बरोबर झाला.
हो सर, हो सर,
हा, मग असे येऊन हिंमत तुम्ही तरी वाढायला देऊ नका. नाकाबंदी विकाबंदी तुमच्या पद्धतीने जरा व्यवस्थित रेग्युलर करा.
नाही सर, Yes sir,
CCTV चालू आहेत का सगळ्यांचे?
आहे सर.
शहरातले सगळे CCTV चालू आहे?
शहरातले एक 2-3 बंद आहेत. सिग्नल सिस्टम कोडाळच्या मार्फत काम चालू आहे एक दोन ठिकाणी.
हा.
की काल मॅडम बोलल्या त्याप्रमाणे आम्ही मॅडम म्हटले की आम्ही तुम्हाला स्पॉटवर दाखवा.
आनंदवाडी उताराच्या तिथे CCTV लावणं गरजेचं आहे.
त्या ठिकाणी मी आणखी हे करतो आणि मी कोटेशन्स ना सर त्यांच्या मार्फत सिनर्जीसच्या मार्फत कोटेशन एक्स्ट्रा मंजूर करून पाठवतो मी सर त्या ठिकाणी CCTVचे. आता आपण SP साहेबांच्या मार्फतीनं 6च्या 6 लोकांच्या डिपार्टमेंटला विभाग प्रमाण कळवायसाठी आपण हे केलेलं आहे.
हो. नाही, असं उदाहरण द्या ना, परत आमच्या देवगडमध्ये असं परत होता कामा नाही.
हो, हो, बरोबर आहे सर.
हात कापले पाहिजे परत अशा पद्धतीने.
त्याच्यावर खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहेत डिपार्टमेंट कडून. आता वसई, खास करून वसई विरार मीरा भाईंदर महानगरपालिका आहे.
हा, मग आणि ऑफिशियल पदावर आहेत आणि असे वागायला लागले तर मग अन्य लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची ना?
हो हो, नक्की करतोय सर, खूप स्ट्रिक्टली
मग मी पण त्या त्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना मी स्वतः फोन टाकणार आहे. मग तुमचे असे येत असतील इथे, त्यांना पहिला ड्युटीतून बरखास्त करा.
हो
नको आपल्याला ही भीती बसून दे जरा सगळ्यांमध्ये की देवगडमध्ये आल्यावर असं असं होतं आमच्यावर, परत होणार नाही, जाणारच नाही अशी मस्ती करायला तिकडे.
सर. की काही ठिकाणी सूचना निर्गमित झाल्यात की कोणी साप्ताहिक सुट्टी रजेवर गेलं तर कोणी असं कृत्य करणार नाही, जेणेकरून डिपार्टमेंटला येईल असं काही पण करते सर.
नाही, पण माझं म्हणणं आहे की तुमच्या गाड्या बिड्या पण जरा लोकल फिरवा ना जरा तुम्ही. काय होतं जरा वॉच ठेवला पाहिजे. पर्यटक जिल्हा म्हणजे भाग आहे, तालुका आहे, लोक बाहेरून येतात.
सर
हा, स्थानिकांना अशा पद्धतीने तुमच्या जरा गाड्या फिरत जरा रेग्युलर पद्धतीने राहिल्या तर लोकांमध्ये थोडं जरा त्या बाहेरच्या येऊन आलेल्या पर्यटकांमध्ये थोडं धास्ती बसेल.
नक्कीच सर, पेट्रोलिंग चालूच होतं. थोडं आता या काही दिवसामध्ये थोडं मॅन पॉवर अपुरं पडलं आहे, त्यासाठी मी SP साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचे मी एकटाच अधिकारी गेले काही महिन्यापासून. एक एक अधिकारी देखील नाही, PS वगैरे असं आहे.
हा हा
त्यासाठी पण मिस्टरांशी बोललोय मी, असं बोललोय तुम्हाला एक अधिकारी देतो, थोडे लोक देतो,
API दर्जाचा कोण नाही?
कोणीच नाही सर, कोणी API पण नाही, PSI पण नाही, कोणीच नाही सर. थोडंसं मॅन पॉवर अपुरी पडते कारण वेगळे गार्ड वगैरे बऱ्याच रुपये आहे सर.
मला अगोदर कळवलं असतं मी बोललो असतो, तुम्ही एवढं उशिरा कळवता.
मी साहेबांशी बोललो होतो, मी पत्रिका रोड केलेला आहे.
पण एवढं लवकर झालं पाहिजे ना. तो कोण आला तो शिरगावकर कोण आहे आपल्या इथे?
जेव्हा तो परवा देखील सर एक 373 बकल नंबर उदय शिरगावकर नावाचे एक हेड कॉन्स्टेबल आहे सर.
कुठे येते?
त्यांची नाईट होती सर, नाईटला गार्डला होते ते, लॉकअप गार्डला होते.
मग किती वाजता येतात नाईट मध्ये?
8 ते 9 सर.
ते फार वाईट वागले आमच्या लोकांची.
काय सर, काय माहीत नाही, माहीत नाही.
हा, त्यांचं थोबाड सांभाळून जरा त्यांना जरा बोल, मला म्हणून त्यांची जरा भेट घ्यायची होती. आमच्या स्थानिक लोकांची फार वाईट वाटले. विचारा हे लोक काही जर रात्री इथे होते, बोलण्याची भाषा विचारा त्यांना कशी होती.
काय कल्पना नाही
बऱ्याच लोकांनी तक्रारी
तुम्ही लास्ट मोमेंटला इथे कोण होतं आपण ज्यावेळेस ते LCBचे एक PI Patil साहेब होते, दोन LCBचे लोक आले होते साहेब.
त्यांचा विषय नाही,
हो, दोन्ही
नाही नाही, त्यासमोर ते काय चुकीचं बोललं
इथे जे डेट पर्यंत हे इकडून जा, काय करायचं करा, हे ही भाषा आहे.
नाही माहित नाही, मी त्यांना दाखवतो सर, मी करतो
मग त्याला सांगा उगाच नाटकं नको जरा इथे.
नाही, करतो मी, करतो सर मी.
तुला काम करायचं तर व्यवस्थित करणार. स्थानिकांशी काय करतोय? तर तुमचं काम अर्ध हे लोकांनी हलके केलं दांड्या मारून.
होय सर, त्यांनी भरपूर सपोर्ट केलं, लोकांनी भरपूर सहकार्य केलं सर.
नाही सपोर्ट नाही, आमचे लोक असेच आहेत.
आहे सर.
पोलिसांवर पण इथे हात उचलला त्यांनी पोलीस स्टेशनला.
इथे येऊन मारामारी केली पोलीस स्टेशनला, त्यांनी मारले, पोलिसांना मारलंय. तो स्थानिकांनी त्यांना वाचवलं. शिरगावकर साहेब, तुमच्यावर केस दाखल करतो मी.
अच्छा, मग
हा,
तो
त्याला जरा आला रात्री जरा सक्त ताकीद द्या.
तो दाखल करतो.
ताकीद देऊ सर, ताकीद देतो मी.
नाही कुठेतरी माझ्या नजरेत येईल रेडारवर, पण त्याला सांगा जरा व्यवस्थित वागायला.
नाही नाही नाही, ताकीद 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 देऊ सर, ताकीद.
मग उगाच मस्ती नको ना.
हो सर, बोलतो मी, करतो.
फक्त तुमच्या पेट्रोलिंग विट्रोलिंग जरा रेग्युलर पद्धतीने चालू ठेवा.
हॅलो, हो सर, आहे
काय लक्ष राहून असे काय घटना झाली तर त्या स्पॉटवर आपले पोलीस लवकर पोहोचतील अशा पद्धतीने.
नक्कीच सर.
कारण का बीचवर काय असतं, रात्री बेरात्री कोण ना कोणतरी फिरायला येतं आणि मग आमचे स्थानिक कोणतरी घरी जात असताना मग त्यांना त्रास होतो त्या पद्धतीने.
हो सर, हो सर, हो सर, हो सर.
आणि मच्छी मार्केटच्या वरच्या बाजूला ना साहेब, तिथे CCTV आवश्यक
हां
ते तो त्या स्पॉटला.
आहे. चालूच आहे.
हा, तेच काल मॅडम बोलले, काल आले होते ते, मग ते मी बोललोय, मी मला एक दोन दिवस फक्त रिमाइंड करा म्हणलं RPC आणि
पूर्ण सुनसान एरिया आहे.
आता मी कणकवलीमध्ये 4 नवीन CCTV लावून घेतोय.
sir sir
त्या टायमाला तुम्ही लगेच SP कडे प्रस्ताव द्या, तुम्हाला जो पाहिजे ते.
sir sir sir
माझी कालच जनता दरबारमध्ये त्यांच्याशी चर्चा झाली. मी हे पण वाढवून घेतो देवगडमध्ये, बस तुम्हाला अधिकारी पण द्यायला लावतो.
sir sir.
हा हो का, ते अधिकारी कर्मचारी तुम्हाला जी टीम पाहिजे येते ना, फक्त CCTV camera तुम्हाला जे पाहिजे ते लगेच जरा कळवा तिथे, जेणेकरून कणकवली बरोबर तुमचाही पॅकेज देवगडचा पण होऊन जाईल त्या निमित्तानं.
हो, अधिकारी थोडे कर्मचारी जर मिळाले तर सर. सर नाही सर, नक्की नाही कळवतो सर, कळवतो कळवतो सर.
असं आहे.
प्रपोजल घेतो मी संध्याकाळी स्पॉट स्पॉट करतो.
फक्त इथे अशा गोष्टी माझ्या देवगडमध्ये कधीच होत नाही, असं होता कामा नये.
नाही सर, दुर्दैवी घटना आहे सर, दुर्दैवी घटना आहे सर. आम्ही इमिजिएटली सर, आम्ही इमिजिएटली कारवाई केली
असं आहे. मी तुम्हाला परत सांगतो, इथे शिस्त पद्धतीने तुम्ही टाईट ठेवायलाच लागेल तुम्हाला, नाही तर उगाच तर काय होईल, मी नेमकं अगर त्या संध्याकाळी असतो ना तर तुमचं काम मी हलकं केलं असतं.
सर.
मी तुमच्यापर्यंत दिलंच नसतं, त्यांना मी घेऊन गेलो असतो बीचवर.
नाही
हे असे विषय आमच्या इकडे बिलकुल खपवून घेणार नाही आणि इथे माता भगिनींवर तो विषयच राहत नाही इथे.
नाही सर, आम्ही
म्हणून ठीक आहे, त्या दिवशी त्यांचं नशीब चांगलं, मी नेमकं तालुक्यात नव्हतो तोपर्यंत ते सोप्यामध्ये ते गेले, नाही तर तुमच्यापर्यंत मी पोचायलाच दिलं नसतं. हे आमच्याकडे अशा गोष्टी चालत नाही आणि गरजच नाही ना.
नाही सर.
तुम्हाला काय मजा मस्ती करायचं करा ना, आम्हाला पर्यटकांची काय हे नाही.
सर
येतात चांगले पर्यटक पण येतात ना, उलटा यांचा सगळ्यांचा व्यवसाय वाढून जातात. आपल्याला तसे पर्यटक पाहिजे, हे लफडी करणारे आणि चांगल्या पदावर बसणारे अधिकारी नको.
चांगलं
मग हे नको ना, हे चुकीचा संदेश आहे, त्याच्या डिपार्टमेंटमध्ये चुकीचा संदेश जातो ना. आता तुम्हाला ती बातमी राज्यभर फिरली इथे, इकडे सगळीकडे व्हिडिओवर फिरले, हे बरोबर आहे.
हो हो
आपल्या प्रतिमासाठी पण चांगलं नाही, डिपार्टमेंटसाठी चांगलं नाही.
सर, आम्ही कुठे कसं केलं नाही सर, तपास खूप चांगल्या प्रकारे चालू आहे सर.
तुम्ही काय केलं नाही, आम्हाला रात्रभर तुमच्या संपर्कात मी होतो, तो विषय नाही.
हो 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 सर.
पहिले केस घेऊ का घेऊ का, मागे पुढे टेबल टेनिस होत होतं, मग थोडं जरा माझा आवाज वाढला रात्र झाल्यामुळे, म्हणून तुमचे ते केस लगेच घेता पडले.
नाही, केस आम्ही घेणार होतो. नाही सर, नाही केस घेणार होतो. सेक्शन आपले थोडे पेंडिंग होते, सेक्शन संदर्भात म्हणजे आपण ते हे करू सर.
हो नाही नाही, सेक्शन का होतं बघा, एक उदाहरण तुम्ही दिलं तर बाकीचे तुम्हा लोकांना कोण इथे भीती बसेल, म्हणून मी तुम्हाला म्हणतो सेक्शन वाढवा आणि जेणेकरून उद्या काय होईल एकाची हे आता बघा तुम्ही एवढे कडक सेक्शन लावलेत ना, कोण परत हिंमत करणार नाही बघा.
येस होय सर. होय सर, सेक्शन आपण सांगितल्याप्रमाणे सर.
एकच उदाहरण द्यायचं असतं ना, मग ह्या उदाहरणाच्या नंतर सगळ्या शहरामध्ये चर्चा योग्य होईल.
होय सर, खूप कडक आपण खूप नॉन बेलेबल आपण सांगितल्याप्रमाणे खूप सेक्शन आपण केलं पाहिजे.
आता बघा नवरात्रीचा सण बिण येणार, तेव्हा पण बाहेरचे पर्यटक इथे येणार, तुमचा वॉच व्यवस्थित राहायला पाहिजे.
होय sir. Sir
हे लोक आतापर्यंत कधी गालबोट लागलेलं नाही, म्हणून त्याही गोष्टीवर लक्ष ठेवा त्याबद्दल.
sir sir yes
कारण का आपल्या इथे पटेल समाज आहे, गुजराती समाज मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक चांगला साजरा करतात इथे, हे म्हणून तुम्ही जरा व्यवस्थित पद्धतीने बारीक लक्ष ठेवा.
sir. हो तुम्ही
तुमच्या गाड्या फिरत राहिल्या ना, कोणाची काय हिंमत राहणार.
दक्षता घेतो सर, दक्षता घेतो सर. पेट्रोलिंग वाढवतो मी स्वतः स्वतः मी स्वतः पर्सनली हे करतोय
हो. बाकी तुम्हाला जे काय मदत पाहिजे तुम्ही तर दिलंय, SPशी मी पण बोलतो, लागेल तर आयजीशी बोलतो.
नक्की sir. Sir sir yes, thank you sir.
येऊ मग.
झाला प्रश्न.
देवगडमध्ये बाहेरील पर्यटकांनी येऊन या ठिकाणी स्थानिक महाविद्यालयीन विद्यार्थिनी हिची छेड काढली आणि त्यानंतर या ठिकाणी स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासन, येथील स्थानिक पदाधिकारी या सर्वांनी येऊन या ठिकाणी त्या पीडित महिलेला धीर दिला आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये देखील कारवाई करण्यात आली असून आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. साहेब, आपण आज या ठिकाणी भेट दिली देवगड पोलीस स्टेशनला, या घटनेबद्दल आणि एकंदरीत येणाऱ्या पर्यटकांबद्दल आपण काय सांगाल?
देवगड शहरामध्ये आमची जी घडलेली जी घटना आहे, असा आलेला तसा पहिलाच अनुभव आहे. ज्या पद्धतीने तसा आमच्या देवगडमध्ये असंख्य पर्यटक येतात, चांगलेही पर्यटक येतात, ज्याच्यामुळे आमच्या इथे व्यवसायांनी व्यापार वाढतो. पण असे काही घटनांमुळे चांगल्या विचाराने आलेल्या पर्यटकांच्या ची प्रतिमा खराब होते किंवा त्यांच्याबद्दल चुकीचा संदेश बाहेर जातो. पण मी खरं म्हटलं तर माझ्या देवगडकरांचं, स्थानिक नागरिकांचं कौतुक करेन, कारण का ते त्यांच्या जागरूकतेमुळेच आज आमच्या त्या लहान बहिणीला न्याय मिळालेला आहे. कारण का देवगडकरांनी एकजूट काय असते याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी दाखवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या देवगडचे शहरातले नागरिक जमले, एकत्र आले आणि एकजुटीचा संदेश दिला. ते जे संबंधित काही डिपार्टमेंटचे काही अधिकारी होते, जे पर्यटक म्हणून इथे आलेले, त्यांना असं वाटत असेल की बाबा आमच्या देवगडमध्ये येऊन इथे काहीतरी तुम्ही हिंमत दाखवाल, दादागिरी दाखवाल आणि आम्ही इथे खपून घेऊ, असं आमच्या देवगडची प्रतिमा नाही. आमचे लोक प्रेमळ पण आहेत, पण त्याचबरोबर शिक्षा देणारे पण आहेत आणि त्या पद्धतीचे उदाहरण त्या रात्री आमच्या देवगडकरांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे. मी पोलीस अधीक्षकांची माझी चर्चा झालेली आहे, मी SPंच्या पण संपर्कात आहे, त्यांच्यावर कडकचे कडक कलम लावलेले आहेत, त्यांना अटकही केलेली आहे. माझा पाठपुरावा त्यांच्याबरोबर सुरू आहे. आपल्याला असं एक उदाहरण देवगडच्या इतिहासामध्ये नोंद करायची आहे, जेणेकरून भविष्यामध्ये असं कोण आमच्या देवगडमध्ये हिंमत करणार नाही, कोणीही आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही. शेवटी आमचं महायुतीचं सरकार, मग बदलापूर असेल का देवगड असेल, इथे कोणाचीही गय केली जाणार नाही, शिक्षा इथे भेटणारच. एवढं लक्षात तुम्ही ठेवलं एवढं लक्षात इथे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि संपूर्ण केसवर आमचे बारकाईने लक्ष आहे. त्या संबंधित लोकांना योग्य पद्धतीने शिक्षा होईल, कठोर शिक्षा होईल, शासन होईल, एवढी काळजी आम्ही सगळेजण घेऊ.
साहेब, या ठिकाणी आता अधिकारी वर्गाचं आणि कर्मचारी वर्ग देखील कमी आहेत, या अनुषंगाने आपले प्रयत्न काय असणार?
त्या संबंधित आमच्या पोलीस प्रमुखांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. त्यांना लागणारे जे ऑफिसरची टीम आहे त्या संबंधित तेही SPच्या संपर्कात आहे. मीही स्वतः SPंशी बोलीन, IGशी बोलीन. शेवटी त्यांना अगर तुम्ही टीम दिली नाही तर ते तिथे इथे काम पण व्यवस्थित करू शकणार नाही, आपल्याला परिस्थिती इथे चांगली निर्माण करून देऊ शकणार नाही. म्हणून जी काही मदत त्या लोकांना पाहिजे, येणारा आता नवरात्रीचा काळ आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देवगडमध्ये नवरात्री साजरी होते, तिथेही कुठल्याही अशा पद्धतीचा अनुचित प्रकार घडता कामा नये यासाठी काही सूचना.